सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles. Ghodke येथे शिवसेना भाजप महायुतीची जाहीर सभा झाली. यावेळी विनायक राऊत मोठ्या मताधिक्याने निवडून येतील असा विश्वास नेत्यांनी व्यक्त केला. तसेच सेना भाजपच्या माध्यमातून सिंधुदुर्गात पहिला साखर कारखाना आणणार असल्याचंही स्पष्ट केलं.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
केंद्रात शपथविधीपूर्वीच निवेदन सादर करून काजूवरील शुल्क 5% आणून शेतकऱ्यांना दिलासा देणार आहे. गेल्या 5 वर्षात शिवसेना भाजपच्या माध्यमातून शांतता आणली हे आमचं देणं होतं. आता गुंडगिरी दादागिरी संपून निर्भय वातावरणात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जनता सुसंस्कृत जीवन जगत आहेत. हे केवळ शिवसेना भाजपा युतीमुळे असे प्रतिपादन खासदार विनायक राऊत यांनी केलं. यावेळी उपनेते लक्ष्मणराव वढळे, आमदार वैभव नाईक, नागेंद्र परब, संजय पडते, अमरसेन सावंत, संदेश पारकर, बाळा म्हाडगुत, राजू राऊळ, जान्हवी सावंत, चारुदत्त देसाई, राजन नाईक, सभापती राजन जाधव, मंदार शिरसाट, प्रवीण सावंत, अमोल तेली आदी उपस्थित होते.
आणि हे काय पैशाने जवळ केलेली माणसं नाहीये, प्रेमाने, आपुलकीने आणि विचार जुळले, आपले उद्देश जुळले, म्हणून आम्ही सगळेजण एकत्र झालेलो आहोत. या लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर काही जणांना, काही इतर पक्षांना वाटत होतं की शिवसेना भाजप फाटू दे, जवळ येता कामा नये, डोकी फोडली पाहिजे. पण या देशाचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमितभाई शहा, शिवसेना पक्षाकडून माननीय उद्धवजी ठाकरे आणि या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, ह्या सर्वांच्या चौघांचा जर विचार आपण पाहिला तर ही महायुती करत असताना खुर्च्या किती आम्हाला मिळतील याचा नाही विचार केलेला आहे, किंवा पुन्हा पंतप्रधान पद टिकून ठेवायचं आहे याच्यासाठी महायुती नाही झालेली आहे. या देशाला परकीय शत्रूपासून निर्माण झालेला धोका, मग तो पाकिस्तान असेल, चीन असेल, आतंकवादी असतील, परदेशातले, परकीयातले आणि स्वकीय, हे सगळे ज्या वेळेला या भारत मातेच्या वर आक्रमण करायला उभे राहिले, तसं लक्ष्मणरावांनी सांगितल्याप्रमाणे 40 जवान शहीद झाले केवळ आणि केवळ त्या पाकिस्तानच्या अतिरेक्यांपासून. पण अश्रू ढाळत नाही बसले आमचे पंतप्रधान. वतपा काढला, 40च्या ठिकाणी 250 जणांना कंठस्नान घालून पाकिस्तानला दाखवून दिलं.
आणि या भारत भूमीच्या रक्षणासाठी, भारत भूमीच्या विकासासाठी, भारतामध्ये असलेल्या 130 कोटी जनतेच्या हितासाठी आपण एकत्रित येऊया. त्याचा पुनश्च एकदा ह्या चोर लबाडांच्या हातात जर आपली राज्यसत्ता गेली, राज्य गेलं, देश गेलं, तर मागच्या 50 वर्षामध्ये जे देशाचे धिंडवणे निघाले, गरिबीची गरिबी वाढत गेली, पुनश्च एकदा या देशवासियांच्यावर हे चोरांचं राज्य बसवायच्या ऐवजी आपल्या लोकांनी त्या ठिकाणी बसून आपल्यासाठी काम करण्याची आवश्यकता होती. आणि म्हणून भारत मातेच्या इच्छेने ही शिवसेना भाजप महायुती पुन्हा एकदा तयार झालेली आहे. आणि नक्की सांगतो, तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद, तुमच्या सगळ्यांचं सहकार्य, तुमच्या सगळ्यांच्या सदिच्छा या आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या पाठीशी जोपर्यंत आहेत ना तोपर्यंत ह्या कोकण भूमीमध्ये भगवा तर भगवा फडकेल महायुतीचा, इतर कोणत्याही पक्षाला इथे शिरकाव करायला वाव मिळणार नाही. या 5 वर्षामध्ये या कोकणच्या देवभूमीची सेवा करत असताना कोकणच्या संस्कृतीचं जतन करणं आणि कोकणी माणसाला निर्भयतेच्या वातावरण निर्माण करून देऊन आपला संसार, आपला पक्ष आणि आपलं कार्य चांगल्या पद्धतीने करू देणं, ही शांततामय वातावरण निर्माण जर कोणी केली असेल तर शिवसेना भाजपाच्या राजवटीने निर्माण केलेले आहे. त्यामुळे या 5 वर्षाचं हे देण आहे त्या ठिकाणी.
खऱ्या अर्थाने लोकसभा निवडणुकीनंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा या लोकसभेपैकी मतदारसंघातील 6 पैकी 5 मतदारसंघामध्ये शिवसेनेचे आमदार बहुमताने निवडून आले आहेत आणि त्यांचं मताधिक्य आपण बघितलं तर त्यावेळी सुद्धा ते मताधिक्य 2.25 लाखाचं मताधिक्य या ठिकाणी आहे. खरं तर या लोकसभेचा इतिहास या ठिकाणी आपण बघितला, बापू माने तर गेले अनेक वर्ष या राजकारणामध्ये सक्रिय आहेत. त्यांना माहिती असेल की या लोकसभा मतदारसंघामध्ये गेल्या 1952 पासून या मतदारसंघामध्ये कधी अपक्ष उमेदवार या ठिकाणी निवडून आला नाही. आम्ही 1996 पासून या ठिकाणी मतदान करतोय, तर आम्ही बघितलं की या लोकसभा मतदारसंघामध्ये एकदाही उमेदवार या ठिकाणी अपक्ष निवडून आला नाही. तर दरवेळी अपक्ष उमेदवाराचं डिपॉझिट या ठिकाणी जप्त होतं आणि तेच डिपॉझिट यावेळी सुद्धा जे जे अपक्ष उमेदवार आहेत त्यांचं डिपॉझिट या ठिकाणी जप्त होईल आणि इतिहास त्या इतिहासाची पुनरावृत्ती या ठिकाणी होईल. खरं तर खासदार राऊत साहेब आणि गेल्या वर्षीचे असलेले, गेल्या 5 वर्षापूर्वी असलेले खासदार यांची आपण तुलना केली तर निश्चितपणे आपल्याला या ठिकाणी सक्षम खासदार आपण जो निवडून दिला आहे त्यांनी या भागासाठी काय केलं. खरं तर खासदार साहेब या भागामध्ये सुद्धा खरं तर या मतदारसंघामध्ये जवळजवळ 2000 गावं येतात, म्हणजे 2022 ग्रामपंचायती या मतदारसंघामध्ये येतात. आपल्या या विभागामध्ये सुद्धा खासदार साहेबांनी अनेक वेळा भेट दिली, सर्वसामान्य लोकांचे प्रश्न समजून घेतले आणि ते सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी केला.
गेल्या 5 वर्षामध्ये त्यांनी भरपूर काम या मतदारसंघामध्ये केलं, सातत्याने त्यांनी संपर्क ठेवला.
आणि त्याचबरोबर शिवसैनिकांना आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना सन्मान देण्याचं काम या 5 वर्षाच्या काळामध्ये केलं. आज या ठिकाणी शिवसेना भाजपची युती या ठिकाणी झालेली आहे आणि मागच्या वेळी जवळजवळ 1.5 लाखाच्या फरकानं विनायकजी राऊत निवडून आले होते. आज जवळजवळ या 2.5 लाखाच्या मताधिक्याने निवडून येतील हा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. कारण गेल्या 5 वर्षामध्ये ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीचे आमचे नेते आणि या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी असतील, या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील आणि या राज्याचे शिवसेनेचे शिवसेना प्रमुख असतील आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब, या सगळ्यांच्या माध्यमातून या नेतृत्वाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं या जिल्ह्याचा आणि या देशाला विकासाकडे नेण्याचं काम त्या ठिकाणी केलं गेलं. आज नॅशनल हायवेचा विषय असेल, अनेक मगाशी आमदार वैभव नाईक यांनी जो उल्लेख केला की ज्यावेळी राणेंची सत्ता या जिल्ह्यामध्ये होती त्यावेळी जिल्हा नियोजनचा निधी हा जवळजवळ 50 कोटीपर्यंत मर्यादित असायचा आणि या 50 कोटीमध्ये संपूर्ण जिल्ह्याचे प्रश्न त्या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला जायचा आणि कुठेतरी मी महाराष्ट्राचा आणि सिंधुदुर्गाचा सर्वांगीण विकास केला अशा प्रकारची भूमिका त्या ठिकाणी वृत्तपत्राच्या माध्यमातून देखील मांडली जायची. आणि म्हणून गेल्या अनेक वर्षामध्ये खऱ्या अर्थानं जर आपण पाहिलं की या कोकणातल्या जनतेला किंवा या कोकणातल्या माणसाला जी प्रतिष्ठा मिळवून दिली, जे कोकणी माणसांना शिवसेनेवर आणि भाजपवर जे भरभरून प्रेम केलं, अनेक माणसांना आज मुंबई असेल, महाराष्ट्रामध्ये असेल, जी काही नेतृत्वाची धुरा किंवा जे काही जबाबदाऱ्या जनतेच्या माध्यमातून मिळाल्या त्याच्या मागे शिवसेना भाजपचा जो काय कार्यकर्त्यांचा जो ताकद होती आणि त्याच्यामुळे त्या ठिकाणी मिळालेला आहे. आज आपण पाहता की विनायक राऊत साहेबांनी गेल्या 5 वर्षात ज्या पद्धतीने विकास कामं केली, ज्या पद्धतीने मतदारसंघामध्ये दौरा चालू ठेवला, संपर्क ठेवला आणि प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये अडीअडचणीमध्ये धावून जाण्याचं काम खऱ्या अर्थानं विनायक राऊत साहेबांनी या ठिकाणी केलं आहे.